हा हा, जे खाण्यावर खाना खाण्यावर खाना खातच जाता तरी दोन घास पुन्हा खाऊच का. हे नड्यापर्यंत आला तरी पुन्हा खाऊशाच वाटते. पहा हाताची वास घेऊन कशी टेस्टी आहे. तरी दोन चार बोट चूर पुन्हा टाकले.
म्हणजे तुला डबा पोहोचला नाही.
इकडे माझ्या पोटा गप्पा पाटीने चिटकून गेला.
अरे मालकीन बाईला आवर्जून सांगितलं होतं डबा पोहोचायला हवा म्हणून, आणि त्या सूर्याला सांगितलं होतं, तरी पण डबा पोहोचला नाही. मग सूर्या गेला कुठं होता?
काय सांगू तुम्हाला, सांगलं तर तुम्ही पुन्हा अजून तूच तसा खोटं बोलते म्हणा.
अरे तू खोटं बोलणार नाही, खरं खरं सांग काय आहे.
मग काय झालं, तिकडून कोणती तरी एक गाडी आली, म्हणजे स्कूटी हो ना आमची का होंडा, एकमेकाला धडक दिली. असे ते धडक दिले म्हणाल बरा झाला. ते लोहा लोकांच्या तिने चपक चुपक होत होती, हाडा मासाची म्हणून काहीच नाही झालं. हा
तू रखवाली बरोबर करत नाही, नाही का?
होय,
तिकडे तुरी वगैरे पराठे वगैरे कशा होत्या त्या?
सर्व सर्व आता तुम्हाला सांगलं तर का खोटं वाटेल मला. तुम्ही का म्हणाचे, अबे तू बरोबर रखवाली करत नाही म्हणाचे. ते रखवाली काची रखवाली, त्या ते तिकडून येते ढाल ना, आमच्या इकडून येते एक काठ्या, पूर्ण चापरा मचवून ठेवले परात. तर तुम्ही माझ्यावर दोष द्यायचा. हा,
म्हणजे तुला डबा पोहोचला नाही आणि या सुरेशची लाईन बिघडली आहे असं तुला म्हणायचं आहे.
डबा पोचला नाही हो, पूर्ण लाईन बिघडली आहे, लोड शेडिंग चालू झाली आहे. तर तुम्ही का म्हणायच्या का पोरगा काम का पेपर पास होत नाही आहे, अभ्यास इकडं ना पेपर तिकडं.
अभ्यास इकडे, पोरगा तिकडं.
म्हणजे सर्व बिघडलाय म्हणायचा चाल, नाही का? सुरेश, ए सूर्या,
मी लावलं पण ते किस्त.
बोला पप्पा.
त्याला डबा पोहोचला.
दिन्याला हो डब्बा घेऊन गेलो, पण दिन्या हजर नव्हता तिथं.
गाढवा, डबा पोहोचवला नाही तू, हे महत्वाचं आहे, कळलं?
पप्पा मी डब्बा घेऊन गेलो पण दिन्या हजर नव्हता. विचारा त्याला. मी डब्बा घेऊन आलो, तू होता का हजर तिथं?
कोण होते का मग?
पप्पा एक खोटं बोलतोय.
अच्छा,
तू खोटं बोलतोय.
याच्यासाठी मी नाही मधामध्ये याच्या आहे मा म्हणे मारते.
ताराबाई, ए ताराबाई,
सांगा काय झालं? कुठे मोठा भारी असं डोंगर कोसळलं का? हा?
ताराबाई सांगितलं होतं डबा पोहोचायला पाहिजे, डबा का बरं पोहोचला नाही याचं उत्तर हवं मला हवाय.
अहो, माझ्या मुलाने डबा पोहोचलाय. हा दिनेश काहीतरी केला असेल. कुठे होता रे हा? सांग बरं मला.
अगं, मी नाही का मम्मी डब्बा घेऊन गेलो, पण ह्या दिन्या तिथं हजर नव्हता.
मग हो,
मी काय करणार आहे?
म्हणजे मी नव्हतो मी,
विचारायला अबे ये ना, सांग ना, आता बोल ना.
पण नाही ना, तुझ्या पप्पाला तर याचं खरं लागते, या मेल्याचं. आपलं कुठे खरं लागते?
म्हणजे मला खोट. तुम्हाला का माहित आहे मालकीन बाई?
तू बापरे
हा कोण्या दिवशी आहे ना हा सूर्य मालक गचकरण करून ठेवायला तुम्ही खाजीवत राहा. लिंगोज्यांचे डबे पुरत नाही.
दिन्या, तू या घराचा मोलकर आहेस तेव्हा तोंड सांभाळून बोलायचं, समजलं का?
ए ताराबाई, सांगितलं ना नवऱ्याच्या समोर आवाज करून बोलायचं नाही. नवरा नवरा असतो, नवऱ्याची इज्जत कदर मान सन्मान ठेवायचा. आणि हा रघुनाथ पाटील कोण आहे तुम्हाला चांगल्या तऱ्हेने माहित आहे. आणि जेव्हा या रघुनाथ पाटलाच्या डोक्याच्या वर जातो त्यावेळेस तुम्हाला चालाच्या लायकीच्या ठेवत नाही आणि बोलाच्या लायकीच्या ठेवणार नाही, याचा भान असू द्या.
राहू द्या,
आवाज कमी, नवरा नवरा.
राहू द्या, राग नको. तेवढा परवाचे लंगडे करून ठेवल्या, ते शेजारच्याकडून बिबे आणलो, पुढं भर ते काढून मालकीनबाईच्या पायाले बांधलो पोटली भरून. हा, तेव्हा मालकीनबाई दूरच आली. पुन्हा अजून रागाली आल मारमोदा कराल तर पुन्हा लग्न येऊन राहील.
अरे मालकीबाई काही करणार नाही,
हा,
मालकीनबाई काय करणार नाही म्हटलं, तिला माहित आहे चांगलं करेना.
तुम्ही राहतानी का करणार आहे जी? पण असं बरोबर नाही. तुम्ही काही म्हणा. हा, तुम्ही आता तुमच्या वय कुठं, यायच्या वय कुठं? हा, आता कधी कधी असा म्हणावं लागते मालक. हा, चिकन सुपारी बंगला पान, बुढे की औरत बडी जवान.
काय बोलतोस तू? हा? तुला कळत नाही का? आणि आणि तुम्हाला याचं गोड लागते. हा, असं बोलते आपल्याला.
हो मॅडम, तुमच्या वागण्यामुळे बोलतोय सर्व, कळलं? तुम्ही जर चुकीने वागले नसेल तर त्याची बोलायची हिंमत झाली नसती.
जाऊ द्या, माझ्यामुळं तुमचा काय लय भानगडी फालतू.
पप्पा, मला असं वाटते ना, याला आहे ना आमच्या नोकरीचा कंटाळा आलाय, म्हणून तो आहे ना तुम्हाला एकाची दोन करून सांगून राहिला आणि तुम्हाला खरं वाटून राहिला.
हा, बरोबर आहे.
असं
मला तर असं वाटते याला आपण घरातच नाही ठेवायचं.
बरोबर आहे.
राहतही नाही घ्या, राहतही नाही. मी काही म्हणा मला, पण तुम्हाला सांगतो, तुमच्या या वयामध्ये पटत नाही. या पोरगा तयार कसा झाला?
बघा पप्पा, घरातील एक साधारण नोकर तुमच्या तोंडावर काय बोलतोय बघा ना.
अरे सर्व नाही का तुझ्या आईमुळं घडतंय सर्व. आई जर अशी चुकीने वागली नसती त्या नोकर असा बोलला नसता. कसं आहे माहित आहे का दिनू?
हे मला समजायला लागलं. आणि तुमची पहिल्याची हो का दुसरी हो?
दुसरं लग्न आहे, पहिल्याची पत्नी मरण पावली, मग बाबांनी लग्न करायला माझ्या मागे लागलं आणि त्यांनी म्हटलं का बाबा लग्नच करा बा, लहानची बारीक सुरीक मुलगी आहे, काही करणार नाही. पण कसं ज्यावेळेस लग्न झाल्यानंतर म्हणजे लहान छोटा ॲटम बाम, पण आवाज म्हणजे मोठा भारी असा गणित झालाय सर्व. म्हणजे दिसते तसं नसतं म्हणून जग फसतं. हे सर्व क्लिअर झालं आता.
जाऊ द्या, तेवढ्या भानगडी कशाला. तुम्ही आता माझ्यामुळे तुमच्यामध्ये भानगडी होत असेल तर मी निघून जा.
तू कुठे जायचं नाही रे?
नाही जी, तुम्ही काही म्हणा, आता तुमचा पटत नाही. मालकीन बाईच्या काका राहू नको म्हणते, तुम्ही तर राहा म्हणता. तुमच्यामध्ये काही लय पुन्हा तिरस्कार. मी निघून जातो.
तू निघून जाणार, तुला कोण धरून आहे?
हा? हो जाता साहेब आहे ना.
मग कशाला थांबलायस? जा ना.
हो सांभाळून म्हणलो.
मी
नाही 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 नाही, बापूले सांभाळून ठेवा म्हणलो. हा हो जाता साहेब.
निघ म्हणतो ना.
हो
त्याला जायला काय मोकळे वा.
ए, करायचं
हो नाही राहत.
निघ म्हणतो ना.
हो
तू काय रे, तू कुठे जायचं नाही, तू इथंच राह, इथंच नोकरी कर.
नाही जी, तुम्ही काही म्हणा, लागन तर माझा भाऊ आहे ना, त्याले लागन तर येतं बोलवतो, पण मी नाही राहत.
अरे पण एवढी मोठी शेती तू एकटं सांभाळतोस, बरोबर आहे का नाही?
एक नंबर खेचत आहे.
हो ना.
मग या तू असं मधामध्ये सोडून काय जातो बाबा?
नाही जी, कसं आहे ते जाऊ द्या. सांभाळण्यासाठी कोणाची असो, अर्ध्या याच्यामध्ये सोडून जाण्यापेक्षा आहे ना, मी माझ्या भावाले बोलवलो. आता भावाले नाही म्हणतो इथं तुमची शेती गेली नाही पाहिजे म्हणून. आता येतच आहे, कालच फोन लावलो होतो.
बरं तुझी इच्छा नाही आहे, बरं तुझी इच्छा आहे तर आईची नाही आहे, काही हरकत नाही. पण भाऊ कधी येणार आहे मग?
नाही येतच आहे सर.